तर मित्रांनो बघा, इकडे आहे ना ह्या बाजूला हे बघा बैल आहे तो पाण्यामध्ये पडलेला आहे. हा मेलेला टाकलेला आहे की काय झालं होतं काय समजत समजलं नाही, की मगरीने मारला असं मला वाटतं. मेलेला टाकलेला पण असू शकतं. बघा तो पूर्णपणे फुगलेला आहे बैल. तर बघा हे चिंचघर मांदिवलीचा जो ब्रिज आहे त्या बरोबर ब्रिजच्या खालच्या बाजूला आहे बघा. बघा बैल पूर्ण फुगलेला आहे. कोणाचा आहे काय माहिती नाही. या बाजूला ना पूर्णपणे मगरी आहेत, मोठमोठ्या मगरी आहेत. पुलावरून जेव्हा बघितलं ना त्यावेळी मला त्या मगरी तिकडून दिसत होत्या, परंतु आता इथे जवळ आल्यानंतर बहुतेक त्या गायब झालेल्या आहेत, आता नाही दिसत कुठे. इथे पाणी आहे ना बऱ्यापैकी खोल आहे इकडे. तर मी इकडे आलो खरा, परंतु येताना आलो खरा, आता जाताना ना एवढा डेंजर रस्ता आहे, घनदाट अशा जाली आहेत नदीच्या बाजूला. ओ my God, हा बघा रस्ता बघा. तर बघा हा ब्रिज आहे. पूर येतो त्यावेळी या पुलावरून आहे ना जवळजवळ तीन ते पाच फुटापर्यंत या पुलावरती पाणी असतं इथे या ठिकाणी. अजून पाणी कमी आहे बघा, दगड दिसत आहेत. आणि इकडच्या खालच्या बाजूला आपण गेलो होतो बैल बघायला, तर तो बैल बघा. तर बघा आपण तिथे गेलो होतो बघायला, त्या झाडीतून बघा बैल दिसतोय. तिकडं ते खाली मोठमोठे दगड दिसत आहेत ना त्या बाजूला, तो अगोदरचा ब्रिज आहे तो तुटून पडलेला आहे आणि तो बैल तिथे पडलेला आहे.